नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मटकीची डाळ घालून मस्त भरून वांग. तर इथं आपण ही चार वांगी घेतलेली आहेत. ही वांगी मी थोडी तेलावर काढलेली आहेत आधीच, पण पुन्हा एकदा तुम्हाला मी ही तेलावर काढून दाखवते. याची देठ वगैरे कापून आपण ह्याला व्यवस्थित करून ठेवलेले आहे. इथे लागणार आहे आपल्याला थोडी कोथिंबीर. अगदी साधं सिंपल वांग आहे आपलं हे. इथे घेतलंय हा घरचा मसाला घेतलाय मी एक चमचा भरून. इथं गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा भरून. हळद घेतली आपण थोडीशी अर्धा चमचा. इथे घेतली धने घेतले तिथं भाजून बारीक करून. इथं जिऱ्याची पावडर घेतली थोडी भाजून बारीक करून. मीठ लागणार आहे चवीनुसार. इथं आपण ही मटकीची डाळ आहे ही अशीच टाकणार आहे, हिला भिजवायची नाही किंवा काहीच नाहीये. आणि इथं हे वाटण आहे, कांदा लसूण खोबरं आलं लसूण आलं कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं आहे आणि तेल. आणि आपल्याला लागणार इथं पाणी. आता सगळ्यात आधी आपण इथं ही वांगी टाकूया. ही जरा आपण इथं तेलावर थोडीशी परतून घेतोय. आता वांगी आपली तेलावर जरा परततायत तोपर्यंत आपण इथं हा मसाला आहे इथे घेतलाय, थोडंसं हे वाटण आहे ते घेतलंय आपण. त्यामध्ये आता हे सगळे मसाले आहेत माझे, हे सगळे मिक्स करून टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आता ही मटकीची डाळ आहे ती पण आपण ह्यातच टाकतोय. कोथिंबीर हे सगळं आता छान आता मिक्स करून घेऊया आपण. हे वांग चवीला खूप छान लागतं. वांगी आपली चांगली तेलावर परतली आपण ह्या ताटात इथं काढून घेऊया. अगदी डब्यासाठी पण ही भाजी छान असते. मटकीच्या डाळीला चव असते खूप, त्यामुळे आपण इथं मटकीची डाळ घालून वांग करतोय. आता हा मसाला वांग्यात भरून घेऊया आपण, चांगला ठासून भरायचा मस्त. अशा पद्धतीने ही मटकीची डाळ आणि मसाला व्यवस्थित आपण इथं भरून घेऊया. आता तुम्ही मस्त आपण ही वांगी छान अशी भरून घेतलेली आहे तिथं.
टाकूया तेल. पहिलं पण आपण वांग्यामध्ये थोडंसं तेल टाकलेले, मग आता थोड्या प्रमाणात तेल टाकायचं आपण. आता तेल शांत आपले वांगे ठेवून देऊ. आता वांगी छान परतली, त्यात आपण थोडं पाणी टाकूया. इथं आता साधारण शिजण्यापुरतं आपण एक ग्लासभर पाणी टाकले, कारण वांगी आणि डाळ ह्या दोन्ही गोष्टी आपल्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. आणि ह्याच्यावर आपण एक पंधरा ते वीस मिनिटं झाकण टाकूया, म्हणजे व्यवस्थित आपल्या दोन्ही गोष्टी शिजून निघतील, डाळ वांग. तर इथं आपण गॅस बंद केलाय, एक वीस मिनिटं झालेत, आपलं वांग छान शिजले. आता इथं बघू शकताय तुम्ही. आता ह्याला आपण इथं काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण मटकीची डाळ घालून हे वांग तयार केलेले आहे. हे वांग चवीला एकदम टेस्टी लागतं, खूप मस्त असं. त्याची टेस्ट मटकीच्या डाळीमुळे जास्त वाढते. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.